नमस्कार, आज मी मटकीची उसळ उसळ किंवा भाजी हेही म्हणू शकता, ते आज मी कशी बनवते ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मटकी घेतली, मोड काढलेली मटकी आहे आणि ती मी आता धुवून घेते स्वच्छ.
किती दिवस ठेवली होती भिजत ही?
हे एक दिवस भिजत ठेवली आणि 2 दिवस मोड काढून ठेवून घेतली.
जेवढे मोड येतील तेवढे चांगले ना?
हां, मोड येतील तेवढे चांगले, पौष्टिक होते ना. मोड आल्यावर.
पौष्टिक होते. हो, मोड आल्यावरती पौष्टिक होते.
पौष्टिक होते.
आणखी प्रोटीनचं प्रमाण वाढतं त्याच्यात.
वाढतं, हां. आणि मटकी पण पौष्टिक पण तशी आहेच ना, छोट्यांसाठी पण मोठ्यांसाठी पण. ही लहान मुलांच्या डब्यांसाठी पण छान आहे, झटपट होणारी रेसिपी आहे आणि मोठ्यांच्या पण टिफिनसाठी देऊ शकता. आणि जास्त काही साहित्य नाही, कमी साहित्यामध्ये होणारी झटपट अशी रेसिपी आहे.
पौष्टिक.
पौष्टिक. याच्यामध्ये मूग पण मोड काढून मिक्स करू शकता, म्हणजे निम्मी मटकी निम्मी मूग ते पण घेऊ शकता मोड काढून. त्यासाठी साहित्य घेतलं आहे. हे 2 मोठे कांदे आहेत, 2 मोठे कांदे कापून घेतले, बारीक कापून घेतले. आणि हे टोमॅटो आहे, हा एक टोमॅटो मोठा टोमॅटो घेतला आहे, लाल चांगला पिकलेला. कोथिंबीर आहे आणि हे खोबरं आणि हळद आहे, थोडी जिरेपूड आहे, गरम मसाला आहे, आलं लसूण पेस्ट आणि आपला घरचा लाल मसाला. बस एवढंच साहित्य आहे. तेल गरम करून घेतलं आहे आता. तर कांदा टाकूया. कांदा चांगला मऊ असा भाजून घ्यायचा. कांदा मस्त झाला आहे, एवढा भाजून झाला आहे, काळा नाही करायचा. आता मी टोमॅटो टाकून घेते. फक्त कांदा मऊ करून घ्यायचा. टोमॅटोमध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो पण पटकन मऊ होतो
आणि कांदा पण मऊ होतो.
कांदा पण मऊ होतो, हो. आता 1 चमचा आला लसूण पेस्ट पण टाकून घेते. टोमॅटो पण चांगला आता शिजत आलाय, मऊ झालाय. आता मी लगेच मसाला टाकते, लाल मसाला 2 चमचे. आता हळद पण टाकते 1 चमचा. आता मी मटकी पण टाकून घेते.
मटकी तुम्ही कुकरला एक शिटी पण डब्यात ठेवून एक शिटी पण करून घेऊ शकता, थोडंसं पाणी टाकून, किंवा अशी पण टाकू शकता.
अशी शिजते ना?
अशी पण शिजते, पण जरा वेळ लागतो. कुकरला झटपट होते, शिजून घेतली तर पटकन होते. तर मी थोडं पाणी टाकून झाकण लावून शिजून घेते. मटकी शिजेल एवढं पाणी ओतायचं, जास्त पण नाही ओतायचं.
आपल्याला सुकी भाजी करायची आहे.
सुकी भाजी करायची आहे. बघूया शिजली काय. पाणी तर थोडंफार दिसतंय.
किती मिनटं ठेवली शिजत आपण? 10.
हो, 7-8 मिनटं तर झाली. आता मीठ टाकून घेते. कांद्यामध्ये थोडंसं टाकलं होतं, तरी पण आता भाजीला लागेल एवढं टाकायचं अंदाजाने. आणि मसाले टाकून घेते. मटकी शिजत आली आहे, पण तरी पण आता मी मसाले टाकलेत ना, त्यासाठी मी 2 मिनिट आता परत झाकण ठेवून अजून 2 मिनटं शिजवून घेते. भाजी शिजली, हो शिजली आता. आता मी थोडासा हा मॅगी मसाला थोडासा टाकते, थोडासा, जास्त नाही. या मसाल्याची चव ना लहान मुलांना खूप आवडते. तुम्हाला टाकायचा असेल टाकू शकता, नाही टाकला तरी पण चालेल. खोबरा पण टाकते आता, भाजी झालेली आहे. आणि कोथिंबीर पण टाकून घेते. गॅस बंद करते आता. भाजी झाली तयार.
भाजी तयार झाली मस्त.
आता मी काढून घेते. मटकीची भाजी तयार आहे. आवडली तर नक्की करून बघा. धन्यवाद.